Who is Dhangekar? Kasba पोटनिवडणुकीच्या वेळी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रश्न विचारला आणि या प्रश्नाचं उत्तर मागच्या 1.5 वर्षापासून भाजपला सतत वेगवेगळ्या टप्प्यांवर मिळतंय. ललित पाटील प्रकरण असो किंवा सध्या गाजत असलेलं पुण्यातील कल्याणीनगर भागातील अपघात प्रकरण असो, या दोन्ही प्रकरणात काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजपसह संपूर्ण यंत्रणेला अक्षरशः घाम फोडलाय. या दोन्ही प्रकरणात पोलिसांच्या अकार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. जनभावना पोलिसांच्या विरोधात गेली, जनता संतप्त होती. याच जनभावनेला साद घातली ती आमदार रवींद्र धंगेकर यांनी. तसं बघितलं तर जे सत्ताधारी तिन्ही पक्ष आहेत त्यांच्याकडनं आंदोलनाची अपेक्षा नव्हती, पण पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं विरोधी पक्ष म्हणून अस्तित्व आहे. यात शिवसेना ठाकरे गटानं आंदोलन केली, पण त्याचा फारसा प्रभाव पडला नाही. सुषमा अंधारेंनी आठवड्याभरानंतर आंदोलनात सहभाग घेतला, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या एकाही पदाधिकाऱ्यांनी तेवढी तसदी घेतली नाही. या प्रकरणात अजित पवार यांच्या जवळच्या आमदाराचा थेट संबंध दिसत असतानाही शरद पवारांच्या पक्षातील पदाधिकारी मूग गिळून गप्प राहिले. पण धंगेकरांनी अगदी पहिल्या दिवसापासून विरोधी आमदार म्हणून प्रकरण धसास लावण्याचा प्रयत्न केला. प्रशासकीय यंत्रणांना सातत्यानं धारेवर धरले. धंगेकर यांनी काय काय केलं? पुण्याच्या कल्याणीनगर भागात आठवड्याभरापूर्वी गंभीर अपघात झाला. यात 2 निष्पापांचा बळी गेला. त्यानंतर या प्रकरणात सुरुवातीला स्थानिक आमदार सुनील टिंगरे यांची एंट्री झाली. पुणे पोलिसांकडून आरोपीला मिळालेली VIP treatment, त्याला अवघ्या 14 तासात मिळालेला जामीन, आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये झालेले बदल, या सगळ्या गोष्टींनी पुण्याचं राजकीय आणि सामाजिक वर्तुळ ढवळून निघालं. वाहतुकीच्या नियमांचाही उहापोह झाला. याच अपघातानंतर पब आणि बारचा मुद्दाही ऐरणीवर आला. या सगळ्यांमुळे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून ते पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, येरवड्याचे पोलीस निरीक्षक या सगळ्यांपर्यंत सगळ्यांचीच प्रतिमा मलिन झाली. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे पैशाच्या जोरावर संबंधित मुलाचा ब्लड रिपोर्ट बदलल्याची. ससून रुग्णालयातील 2 डॉक्टरांनी अल्पवयीन आरोपीचं ब्लड सॅम्पल कचऱ्यात फेकलं. त्याच्या जागी दुसऱ्याच कोणाच तरी ब्लड रिपोर्टच्या सॅम्पलचं टेस्ट करून लॅब रिपोर्ट बनवला. स्वतः पोलीस आयुक्तांनीच याबाबत माहिती दिल्याने खळबळ उडाली. सध्या या 2 डॉक्टरांना तिथल्या शिपायाला अटक करण्यात आली. याशिवाय यापूर्वी या प्रकरणात अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अग्रवाल, त्याचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांनाही अटक करण्यात आली. येरवडा पोलीस ठाण्यातील 2 अधिकाऱ्यांनाही निलंबित केलं गेलं. या सर्व गोष्टी जनभावनेने शक्य करून आणल्याचं दिसून येत आहे. हे प्रकरण तापल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात येऊन गेले, पण संबंधित मुलाला VIP treatment देणाऱ्या पोलिसांवरील कारवाईबाबत त्यांनी कसलीही घोषणा केली नाही. फक्त चौकशी केली जाईल असं सांगितलं, पण 4 दिवस उलटल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नव्हती. धंगेकर यांनी अगदी दुसऱ्याच दिवशीपासून रस्त्यावर उतरून आंदोलनाला सुरुवात केली. सोमवारी 20 मे रोजी धंगेकर यांच्या नेतृत्वात येरवडा पोलीस ठाण्यासमोर काँग्रेसकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यात त्यांनी बारची आणि पबची नावं घेतली. येरवडा पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे याची मागणी केली. इतकंच नाही तर त्यांनी आयुक्तांनाच हटवावं अशीही मागणी केली.
तसं पाहायला गेलं तर सोशल मीडियावरची हवा 2 दिवसात विरली असती, पण धंगेकर यांनी या प्रकरणात रस्त्यावर उतरून घेतलेली भूमिका निश्चितच कौतुकास्पद आहे. आयुक्त अमितेश कुमार यांना माध्यमांपुढे येऊन तपास आणि कारवाईची रोज माहिती द्यावी लागली. जनभावना, सोशल मीडियावरील नॅरेटिव्ह आणि धंगेकर यांनी लावून धरलेलं आंदोलन यामुळे पोलिसांना अखेर येरवडा पोलिसांवर कारवाई करावी लागली. यानंतर धंगेकरांनी आपला मोर्चा भ्रष्ट महानगरपालिका प्रशासनाकडे वळवला. लागलीच अनधिकृत पब आणि बार तोडायला सुरुवात झाली. त्यानंतर धंगेकर यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागात होणारी हप्ते वसुली आणि वसुली कर्मचारी यांची यादीच अधिकाऱ्यांपुढे वाचून दाखवली. अधिकाऱ्यांना तोंडावर झापत त्यांना घामच फोडला.
तुम्ही काय स्वतःला शहाणे समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही?
यावेळी अधिकाऱ्यांचा चेहराही काहीसा लाजेनं लाल झाला होता. एकूणच काय तर कोण धंगेकर मी ओळखत नाही, who is Dhangekar असं मंत्री कितीही म्हणाले तर याच धंगेकरांनी सध्या भाजपसह संबंध यंत्रणेला घाम फोडला हे मात्र नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.